आयरा लाजत लाजत बाल्कनीमध्ये टेबलजवळ गेली. खुर्चीवर बसली आणि आदित्यसाठी बियर ग्लासमध्ये ओतू लागली. आदित्य हसत हसत तिच्यासमोर येऊन बसला. आयराने ग्लास त्याच्याकडे वाढवला. आयरा म्हटली, सर. आदित्य ग्लास घेत म्हणतो, तू सुद्धा घे. आयरा म्हणते, सर मी पित नाही. आदित्य म्हणतो, सॉरी. ओके, बरं डिनरला काय आहे? त्याने बियरचा एक सिप घेत ग्लास बाजूला ठेवला आणि एक एक करून प्लेट्स उघडायला लागला. वा, माझं favourite chicken biryani, fish fry, Chinese noodles. Ayra म्हणते, हो, तुम्हाला आवडतात ना? दोघांनीही डिनर केलं. डिनर झाल्यावर शेवटी आदित्यने उरलेली बियर ग्लासमध्ये ओतली आणि प्यायला सुरुवात केली. आयरा म्हणते, सर बियर थोडी जास्त होत नाही का? आदित्य म्हणतो, डोंट वरी आयराजी, यामध्ये फारसा नशा होत नाही. हे ऐकताच आयरा उठून रूममध्ये जायला लागली. आदित्यने तिचा हात धरून थांबवलं. आयराने हसत हात सोडवला आणि ती आत गेली. ती सरळ बाथरूममध्ये गेली. आदित्यने बियर संपवून आत प्रवेश केला तेव्हा त्याने रूममध्ये सर्वत्र पाहिलं. तेव्हाच आयरा बाथरूममधून बाहेर आली, सोनेरी चादर अंगावर घेऊन. हे पाहून आदित्यला थोडं विचित्र वाटलं. त्याने फार वाट पाहिली नाही आणि ती चादर सोडून दिली. आयराने उरलेली लाजही दूर फेकून दिली. तिने लाईट पिंक रंगाची नाईटी घातली होती, ज्यामधून तिच्या शरीराची रचना स्पष्ट दिसत होती. आदित्य म्हणतो, ब्युटिफुल. तो जवळ जाऊन तिला मिठीत घेत म्हणाला. आयरा त्याच्या गळ्यात दोन्ही हात टाकत म्हटली, सर तुमच्या सगळ्या इच्छा काय आहेत ते सांगा, मी सर्व पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. आदित्य गालावर किस करत म्हणतो, माझ्या सगळ्या इच्छा तर तेव्हाच पूर्ण झाल्या तेव्हा तुम्ही माझ्या आयुष्यात आलात. आता काही बाकी नाही. पण तरीही जर तू काही करायचं म्हणतेस तर एक छोटीशी इच्छा पूर्ण कर. आयरा म्हणते, बोला ना सर. आदित्य म्हणतो, फक्त हेच, तू हे सर म्हणणं बंद कर. असं वाटतं की जणू मी माझ्या बायकोबरोबर नाही तर एखाद्या एम्प्लॉईसोबत आहे. माझं नाव घे ना, मला छान वाटेल, प्लीज. आयरा म्हणते, आ आ आदित्य. हो बोल ना. आयरा म्हणते, नाही सर, मी तुमचं नाव नाही घेऊ शकत. आदित्य थोडा नाराज होत तिचा हात सोडून म्हणतो, आता तर तू इतक्या मोठ्या गोष्टी बोलत होतीस, माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करशील म्हणालीस आणि आता ही एक छोटीशी इच्छा पूर्ण करू शकत नाहीस. असं म्हणत तो मजेमध्ये तिच्याकडे पाठ फिरवून उभा राहिला. आयराच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तिने ते आरशात पाहिले आणि पुन्हा आदित्यकडे वळली. आदित्य म्हणतो, अरे अरे, माझ्या इतक्या छोट्याशा इच्छेमुळे तुमचे अमूल्य अश्रू ओघळतील हे माहीत असतं तर मी असं कधीच बोललो नसतो. असं म्हणत त्याने तिला आपल्या छातीशी घट्ट कवटाळलं. बरं, आता आरशाकडे बघून पुन्हा हसून दाखवा.
जर नाही हसलात ना तर मी किस करीन. हे ऐकताच आयराने लाजून स्माईल केली आणि डोळे बंद केले. आदित्य म्हणतो, व्हेरी नाईस, तुमचं हसणं पाहून मन अगदी आनंदी होतं. आयरा लाजून अजूनच सावरण्यास लागली. आदित्यने तिला उचलून गोदीत घेतलं आणि बेडवर नेऊन हलकेच झोपवलं. त्याने तिच्या कपाळावरून सुरुवात करत त्यांच्यामध्ये असलेली शेवटची सीमाही पार केली. आता ते दोघं एकमेकांचे झाले होते. दोन शरीर पण एक आत्मा. 1 तासानंतर ते दोघं वेगळे झाले. आयरा थकून त्याच्या कुशीत झोपून गेली होती, पण आदित्य अजूनही हसत तिच्याकडे पाहत होता, त्या निरागस चेहऱ्याकडे ज्यावर त्याला खूप प्रेम येत होतं. तेवढ्यात आदित्यचा मोबाईल वाजला. मोबाईल आयराच्या बाजूच्या टेबल लाईटजवळ ठेवलेला होता. तो उचलण्यासाठी आदित्यने हात पुढे केला आणि तेवढ्यात आयरा जागी झाली. आयरा म्हटली, कोणाचा फोन आहे? आदित्य फोन पाहत म्हणतो, अंबरच्या आईचा. अंबरच्या आईचं नाव ऐकताच आयराने पूर्ण डोळे उघडले. आदित्यलाही थोडं टेन्शन आलं. शेवटी त्यांनी फोन का केला असेल? त्याने कॉल रिसीव्ह केला. आदित्य म्हणतो, हॅलो आईजी. अंबरची आई म्हणते, सर अंबरचा अपघात झाला आहे, आताच हॉस्पिटलमधून फोन आला. आदित्य घाबरून म्हणतो, काय अपघात? कसा झाला? केव्हा? अंबरची आई म्हणते, तो घरी येत होता, वाटेत झालंय, लोकांनी त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचवलंय, मी सध्या हॉस्पिटलच्या वाटेवर आहे. आदित्य म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी तिथे येतो. अंबरची आई म्हणते, ठीक आहे सर. आदित्यने फोन ठेवला. तो बेडवरून उठत म्हणाला, आयराजी मी हॉस्पिटलला जातोय, आईजी एकट्या तिथे काही सावरू शकणार नाहीत. आयरा म्हणते, मी पण येते. असं म्हणून ती चादर लपेटून उठली, पण उठताना तिला वेदना जाणवली. आदित्य म्हणतो, आयरा you okay? Ayra म्हणते, या, मी तुमच्यासोबतच येईन, प्लीज मला घेऊन चला. आदित्य म्हणतो, ओके, थांबा मी तुमचे कपडे काढून देतो. त्याने तिच्यासाठी पायजमा सूट काढून दिला. आयरा बाथरूममध्ये जाऊन ते घालून बाहेर आली. आदित्यनेही बाहेरच्या रूममध्ये आपले कपडे घातले. दोघंही हॉस्पिटलसाठी निघाले. दोघंही चिंतेत कारमध्ये बसले होते. ड्रायव्हर अजून वाटेतच होता. आदित्य म्हणतो, हा अंबर बाईक कसा चालवत होता? नक्की हिरोसारखा लहर लहर चालवत असावा. आयरा त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, रिलॅक्स आदित्यजी, सगळं ठीक होईल. आदित्य म्हणतो, एक मिनिट, तुम्ही आताच काय म्हटलं? आयरा म्हटली, तेच की सगळं ठीक होईल. आदित्य म्हटलं, नाही, त्याच्या आधी काय म्हटलं? आयरा म्हणते, आदित्यजी. आदित्य म्हणतो, हो हेच, असंच बोल, मला खूप छान वाटतं. आयराने हलकीशी मान हलवली आणि त्याच्या बाहूंमध्ये हात घालून खांद्यावर डोकं ठेवलं. ड्रायव्हर म्हणतो, सर हॉस्पिटल आलं. दोघंही कारमधून उतरले आणि थेट आत जाऊन काउंटरवर अंबरबद्दल विचारलं. त्यांनी ओटी रूमचा रस्ता दाखवला. दोघं तिथे पोहोचले. अंबरची आई ओटी रूमचा दरवाजा पकडून उभी होती. पोलीसही तिथेच होते. त्यांनी खूप समजावलं की दरवाजापासून बाजूला व्हा, पण त्या हटत नव्हत्या.
आदित्यला पाहताच पोलीस इन्स्पेक्टर त्याच्याकडे आला. इन्स्पेक्टर म्हटले, हॅलो मिस्टर राणा. आदित्य म्हणतो, हॅलो इन्स्पेक्टर, ही माझी पत्नी आयरा राणा. आयरा म्हणते, हॅलो सर. इन्स्पेक्टर म्हणतात, हॅलो मॅडम, कृपया तुमच्या पेशंटच्या आईला ओटीच्या दरवाजापासून हटवा. पहा ना, दरवाजा पकडून उभे आहेत. आयरा म्हणते, हो. ती जवळ जाऊन त्यांना सावरते. आईजी, सावरून घ्या स्वतःला, अंबर भाऊला काही होणार नाही. दरवाजापासून बाजूला व्हा, डॉक्टरांना यायला जायला त्रास होतोय. चला इथे बसा. आयराने त्यांना तिथल्या खुर्चीवर बसवलं आणि स्वतः त्यांच्याजवळ बसली. आदित्य दुसऱ्या बाजूला येऊन बसला. अंबरची आई म्हणते, माझा मुलगा ठीक होईल ना? त्याच्याशिवाय या जगात माझं कोण आहे? त्याला काही झालं तर मी मरणार. आदित्य म्हणतो, आई, आपण काळजी करू नका, अंबरला काही होणार नाही. आयरा म्हणते, हो आईजी, आपले अंबर भाऊ खूप चांगले आहेत आणि देव चांगल्या लोकांसोबत वाईट करत नाहीत. आदित्य म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, हा अपघात झाला तरी कसा? इन्स्पेक्टर म्हणतात, सर, जे लोक त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आले त्यांनी सांगितलं की एखाद्या कारवाल्याने त्यांना धडक दिली आहे. आदित्य म्हणतो, तिथं CCTV camera लावलेला होता? इन्स्पेक्टर म्हणतात, हो सर, कॅमेरा आहे. मी एका हवालदाराला फोटोज घ्यायला पाठवला आहे. आदित्य म्हणतो, ज्याने अंबरला धडक दिली ना त्याला मी सोडणार नाही. जेव्हा जेलमध्ये जाईल तेव्हा कळेल माणसाच्या जीवाची किंमत काय असते. इन्स्पेक्टर म्हणतो, जी सर, तुम्ही निश्चिंत राहा, तो लवकरच आमच्या ताब्यात असेल. थोड्याच वेळात डॉक्टर बाहेर आले. तिघंही लगेच उठून उभे राहिले. अंबरची आई म्हणते, डॉक्टर साहेब, माझा मुलगा ठीक आहे ना? डॉक्टर हसत म्हणतात, हो, आता तो धोक्याच्या बाहेर आहे. अंबरची आई हात जोडत म्हणते, डॉक्टर साहेब, तुमचे खूप खूप आभार. डॉक्टर म्हणतो, अरे नाही, आम्ही तर आमचं कर्तव्य निभावलं. आभार मानायचे असतील तर देवाचे आणि त्या लोकांचे माना ज्यांनी वेळेत त्यांना इथे आणलं. आदित्य म्हणतो, आम्ही अंबरला भेटू शकतो का? डॉक्टर म्हणतात, हो, पण आधी पोलीस त्याचं स्टेटमेंट घेतील. आदित्य म्हणतात, ओके डॉक्टर. आयरा म्हणते, आईजी, अंबर भाऊ ठीक आहे, त्याला काहीच झालेलं नाही. असं म्हणत ती त्यांच्या गळ्यात पडली. पोलिसांनी स्टेटमेंट घेतला आणि ते तिथून निघून गेले. त्याच्यानंतर ते तिघं आत गेले. अंबरच्या डोक्याला खोल जखम झाली होती. आदित्यला पाहून तो उठायला लागला, पण आदित्यने थांबवलं. आदित्य म्हणतो, असं का उठतोस? डोक्याला एवढी खोल जखम आहे, नीट पडून राहा. तू बाईक कशी चालवत होतास रे? आयरा म्हणते, आदित्यजी, एक तर बिचारायला लागलंय आणि वरून तुम्ही त्याला ओरडताय. अंबरची आई म्हणते, नाही मॅडमजी, त्याला ओरडू द्या, मोठा भाऊ आहे, ओरडू शकतो. मी पण विचारणार आहे. अंबर म्हणतो, सरजी, मी नीटच चालवत होतो, तो कारवाला नीट चालवत नव्हता. आदित्य म्हणतो, अंबर, मी त्या माणसाला सोडणार नाही, तू आराम कर.
मी तुझ्यासाठी आणि आईसाठी जेवण ऑर्डर करतो आणि डॉक्टरांशी बोलून येतो, असं म्हणत आदित्य बाहेर गेला. काही वेळात अंबरला वार्डमध्ये हलवलं गेलं. संपूर्ण रात्र आयरा आणि आदित्य त्याच्यासोबत राहिले. सकाळी पुन्हा पोलीस आले. आदित्य म्हणतो, इन्स्पेक्टर, कळलं का अंबरला धडक देणाऱ्याबद्दल? इन्स्पेक्टर म्हणतो, हो सर, तो आमच्या ताब्यात आहे. आत्ताच तुमच्यासमोर आणतो. हवालदार, त्याला घेऊन ये. एक सुमारे 22 वर्षांचा मुलगा हवालदाराच्या ताब्यात आत आला. त्याला पाहताच अंबरच्या आईने त्याची कॉलर पकडली. अंबरची आई म्हणते, का रे, दारू पिऊन गाडी चालवत होतास? तेवढ्यात मागून एक भारदस्त मर्दानी आवाज आला, काल रात्री गाडी मी चालवत होतो. सगळ्यांनी दरवाजाकडे पाहिलं. सुमारे 45 वर्षांचा एक पुरुष, डोक्याला पट्टी बांधलेली, आत आला. इन्स्पेक्टर म्हणतो, तुम्ही कोण? आदित्य म्हणतो, अभय जोशी यांचं नाव. हे माझे क्लायंट आहेत, पण आजपासून नाहीत. मिस्टर जोशी, तुम्ही बरंच चुकीचं केलं आहे. अभय जोशी म्हणतात, मिस्टर राणा, हा माझा मुलगा आहे. याने काहीच केलं नाही. याने फक्त मला वाचवण्यासाठी माझा गुन्हा आपल्या शिरावर घेतलाय. हात जोडत तो म्हणतो, काल रात्री माझ्या गाडीचा ब्रेक अचानक फेल झाला. गाडी माझ्या हातून सुटली. अंबरला धडक दिल्यानंतरही गाडी थांबली नाही. सुदैवाने पुढे जाऊन एका झाडाला धडकली आणि तिथंच थांबली. नाहीतर अजून कोणाला तरी अपघात झाला असता. जर विश्वास नसेल तर गाडी अजूनही तिथंच आहे, जाऊन बघू शकता. मी माझा गुन्हा मान्य करतो. माफ केलं तर बरं, नाहीतर मी कुठलीही शिक्षा भोगायला तयार आहे आणि अंबरच्या उपचाराचा संपूर्ण खर्च मी करायला तयार आहे. आदित्य म्हणतात, त्याची काही गरज नाही, त्यासाठी मी आहे. इन्स्पेक्टर साहेब, हे स्वतःच गुन्हा मान्य करत आहेत. त्यांच्या मुलाला सोडा आणि त्यांना घेऊन जा. आदित्य असं म्हणताच पोलीस त्यांना घेऊन जाऊ लागले. तेवढ्यात आयराने थांबवलं. आयरा म्हटली, थांबा. आदित्य म्हणतो, काय झालं आयराजी? आयरा म्हणते, अंबर यांनी जे केलं त्यात त्याची काही चूक नव्हती. आयरा म्हणते, ते गाडीचे ब्रेक फेल झाले होते. आदित्य म्हणतो, आयराजी, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? आयरा म्हणते, मला हे म्हणायचं आहे की त्यांना माफ करावं. त्यांनी आपला गुन्हा कबूल केला आहे. त्यांना पश्चाताप होतोय. अंबरच्या उपचाराचा खर्चही तेच करत आहेत. या अपघातात त्यांची चूक नव्हती. आदित्य म्हणतो, शटाप आयराजी, त्यांना माफी मिळणार नाही. अंबर म्हणतो, नाही सर, मॅडम बरोबर म्हणतायत. इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही त्यांना सोडून द्या. मला कुठलीही तक्रार करायची नाही. आदित्य म्हणतो, अंबर, तू वेडापिसा झालास का? अंबर म्हणतो, नाही सर, मला आयरा मॅडमचं म्हणणं अगदी योग्य वाटतंय. इन्स्पेक्टर, कृपया त्यांना सोडून द्या. इन्स्पेक्टर म्हणतो, ओके. हवालदार, चला इथून. अभय म्हणतात, thank you very much mister Ambar. Ambar म्हणतो, सर, मिस्टर अभय आपले खूप जुने क्लायंट आहेत.
त्यांना माफ करा, मी एकदम ठीक आहे सर. आदित्य म्हणतो, ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. अभय आपल्या मुलाला घेऊन निघून गेला. अंबरची आई म्हणते, सर, मॅडम, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही दोघं संपूर्ण रात्र माझ्यासोबत उभे होता. आदित्य म्हणतो, त्यात थँक्यूची काय गरज, तुम्ही लोक माझेच आहात. अंबर ठीक आहे, मी डिस्चार्जचे पैसे साईन करून आणतो, तुम्ही दोघं इथेच थांबा. दुपारी 3 वाजेपर्यंत अंबर डिस्चार्ज होऊन घरी आला. आयराने आज कॉलेजला न जाण्याचं कारण सांगितलं. रावीही कॉलेज सुटल्यानंतर अंबरच्या घरी आली. तिच्या हातात पिवळ्या गुलाबांचा बुके होता. तिने बेल वाजवली. अंबरच्या आईने दरवाजा उघडला. अंबरची आई म्हणते, रावी बाळा, तू आत ये. ती तिला आत घेऊन गेली. रावीला पाहून अंबर उठण्याचा प्रयत्न करू लागला. रावी म्हणते, अरे प्लीज पडूनच राहा. अंबरची आई म्हणते, रावी तू बस, मी तुझ्यासाठी चहा करून आणते. असं म्हणत ती तिथून निघून गेली. रावी बुके देत म्हणते, कसं आहेस अंबर? अंबर म्हणतो, आधीपेक्षा बरं आहे. Thank you very much, तू माझ्यासाठी आलीस, पाहून खूप बरं वाटलं. रावी खूप वेळ दोघांशी गप्पा मारत बसली. दुसऱ्या बाजूला आदित्य आणि आयरा दोघं घरी परतले. पण आदित्य आयरावर नाराज होता. आयरा स्वतःहून आदित्यसाठी चहा करून घेऊन आली. आयरा म्हणते, आदित्यजी चहा. आदित्य बेरुखीने म्हणतो, ठेवा इकडे. आयराला समजलं की तो नाराज आहे आणि का आहे तेही समजलं. आयरा म्हणते, आपण उगाचच नाराज का आहात? आदित्य म्हणतो, माझी नाराजी तुम्हाला उगाचच वाटते आहे का? आयरा म्हणते, हो उगाचच आहे. अंबरने त्यांच्या विरोधात तक्रार केली नाही. आदित्य म्हणतो, पण तक्रार करणं गरजेचं होतं. सोडून दिलं, जेलमध्ये का नाही टाकलं? आयरा म्हणते, नाही आदित्य, एखादा निर्दोष माणूस जेलमध्ये शिक्षा भोगतो हे मला मंजूर नाही. आदित्य म्हणतो, तुम्हाला तो निर्दोष कुठून दिसतो? आयरा म्हणते, कारण तो खोटं बोलत होता. अपघात त्याने नाही, त्याच्या मुलाने केला होता. त्याला वाचवण्यासाठी वडिलांनी गुन्हा स्वतःवर घेतला. आदित्य म्हणतो, आयराजी तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात, पण गुन्हा लपवणारा देखील मोठा गुन्हेगारच असतो. आयरा म्हणते, हो असतो, पण आपण त्यांना एक संधी देऊ शकतो. ते तुमचे क्लायंटही होते ना? आदित्य म्हणतो, असे खोटारड्या लोकांबरोबर मी बिझनेस करत नाही. आयरा म्हणते, ठीक आहे, नका करू, पण प्लीज नाराजी सोडा. दुसऱ्यामुळे तुम्ही तुमच्या आयराचंही मन दुखवाल. विसरून जा सगळं. आदित्य म्हणतो, सॉरी, तुमचं मन माझ्यामुळे दुखावलं. आयरा म्हणते, दुःख तर झालंय, पण आता सगळं ठीक आहे. ओके, आजचा डिनर मी बनवेन, चालेल ना? कुठल्या नोकराला ओरडणार नाही ना? आदित्य म्हणतो, नाही, तुम्हीच बनवा. मला एक कॉल करायचा आहे, मी बागेत बसतो.
आयरा म्हणते, अरे नाही, बाहेर खूप वारा आहे, तब्येत बिघडेल, तुम्ही इथेच बसा, सगळीकडे शांतता आहे, ऑफिसचं कामही आरामात होईल. आदित्य म्हणतो, बाहेरची हवा खायला चाललोय, डोंट वरी, काही नाही होणार. असं म्हणत तो बाहेर गेला. तो जाताच आयराने कपाट उघडलं, तिच्या आईचं सामान काढलं. तिच्या आईची आठवण म्हणून एक लॉकेट होतं, हृदयाच्या आकाराचं. एका बाजूला तिच्या आईचा फोटो आणि दुसऱ्या बाजूला वडिलांचा फोटो होता, जो अभय जोशींचा होता. त्यांना पाहून आयराच्या डोळ्यात अश्रू आले, पण लगेचच तिने स्वतःला सावरलं, कारण त्या माणसाने तिच्या आईला धोका दिला होता. तेवढ्यात आदित्य म्हणतो, आयराजी. आवाज ऐकून तिने पटकन लॉकेट पर्समध्ये ठेवले आणि वळली. आयरा म्हणते, हो आदित्यजी. आदित्य म्हणतो, आयरा तुम्ही रडत होतात? आयरा म्हणते, नाही, फक्त आईची आठवण आली थोडीशी, डोळे पाणावले. आईला कायम भीती वाटायची की मला कधी कोणी प्रेम करणारा मुलगा मिळेल का नाही. मामी नेहमी आईला टोमणे मारायची की मला कोणीही सन्मानित मुलगा स्वीकारणार नाही. पण आईचं स्वप्न पूर्ण झालं, तुम्ही मला मिळालात. हे सगळं आठवून डोळ्यात आनंदाश्रू आले. आदित्य म्हणतो, हो, कारण देवाने आपल्याला एकमेकांसाठीच बनवलं आहे. आयरा म्हणते, आपण काही बोलण्यासाठी आत आले होतात ना? आदित्य म्हणतो, हो, तुम्ही बरोबर बोललात. बाहेर खरंच खूप थंडी आहे, मला खोलीतच राहायला हवं तुमच्यासोबत. आयरा म्हणते, व्हॉट? मला जेवण बनवायला जायचं आहे. असं म्हणत ती दरवाजाकडे वळली. तेवढ्यात आदित्यने तिचा हात धरून थांबवलं. आदित्य म्हणतो, कुठे चाललीस? इतक्या थंडीमध्ये नोकर बनवतील जेवण, तू माझ्याजवळ बस. आयरा म्हणते, नाही, जेवण मीच बनवणार, कारण माझं तसं मन आहे. प्लीज. आदित्य म्हणतो, ओके, पण नोकरांची मदत घे. आयरा म्हणते, ओके, तोपर्यंत तुम्ही ऑफिसचं काम पूर्ण करा. आदित्य म्हणतो, ठीक आहे, पण थोडं लवकर. आयरा खोलीतून बाहेर गेली. आदित्य लॅपटॉप उघडून काम करू लागला. आयरा किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करू लागली. नोकराकडून सामान मागवून सगळ्यांना किचन बाहेर पाठवून दिलं. आदित्य बराच वेळ लॅपटॉपवर काम करत राहिला. त्यामुळे डोळे दुखायला लागले. त्याने लॅपटॉप बाजूला ठेवला. समोरच्या भिंतीवर लावलेला त्यांच्या लग्नाचा फोटो पाहून लागला. तो पाहून त्याच्या चेहऱ्यावर एक गोड हास्य उमटलं. स्वतःशीच बडबडला, काय रे आदित्य, तू पण ना इतका वेळ उगाच आयराजीवर रागावलास. सगळं ठीक आहे, अंबर ठीक आहे, हीच मोठी गोष्ट आहे. चला पाहून येतो माझी बायको जेवणात काय बनवत आहे. तो हसत हसत खोलीबाहेर गेला. किचनच्या बाहेर सगळे नोकर उभे होते. आदित्य येताना पाहून सगळे त्याच्याकडे आले. मालती म्हणते, सर मॅडमना बोला ना, आम्ही असताना त्या स्वयंपाक करत आहेत, आम्हाला बरं वाटत नाही. आदित्य म्हणतो, पण त्यांना बरं वाटतंय मालती, ते जे करतात ते करू द्या. एक काम करा, तुम्ही दुसरं काहीतरी काम पहा. असं म्हणत आदित्य किचनकडे गेला.
त्यावेळी आयरा पोळ्या करत होती. आदित्यने मागून येऊन तिच्या कमरेवर हात ठेवला. आयराला परिचित स्पर्श जाणवला. ती लगेचच समजली. आयरा म्हणते, आदित्यजी असा नका त्रास देऊ, पोळ्या करत आहे, नाहीतर जळलेल्या पोळ्या खाव्या लागतील. आदित्य म्हणतो, तुमच्या हातच्या जळलेल्या पोळ्याही जसं काही अमृत असतील तसंच काहीतरी जहरसुद्धा खाईन, असं म्हणत त्याने तिच्या खांद्यावर आपलं डोकं टेकवलं. आदित्य हसत हसत आयराच्या मानेवर किस करतो, मग गालांवर किस करतो, मग छातीवर हात गुंफून सार्थ अभिमानाने सरळ उभा राहतो. आयरा म्हणते, तुम्ही सुरुवातीपासूनच फिल्मी होतात का की लग्नानंतर फिल्मी झाला आहात? आदित्य म्हणतो, अशी सुंदर बायको असेल तर सुंदर ओढी आपोआप येतात. चित्रपटांचं आठवलं, आपण उद्या चित्रपट पाहायला जाऊया का? First day first show. Ayra म्हणते, चला जेवण तयार झालंय, तुम्ही बाहेर बसा, मी मालतीला बोलावते, ती मला मदत करेल. आदित्य म्हणतो, ओके, पण लवकर, मला खूप भूक लागली आहे. अभय जोशी आपल्या रूममध्ये पत्नी ललितासोबत बसले होते. त्यांनी घड्याळाकडे पाहिलं, रात्रीचे 9 वाजले होते. अभय म्हणतात, ललिता सूरजला बोलव. ललिता ऐकताच घाबरली, कारण सूरज घरीच नव्हता. अभयने पुन्हा तेच सांगितलं, ललिता सूरजला बोलव. ललिता म्हणते, सूरज? सूरज अजूनपर्यंत घरी आलेला नाही. ती थोडं घाबरत म्हणाली. अभय चिडून म्हणाले, काय अजून घरी नाही आला? ललिता म्हणते, अभय जरा शांत व्हा, यात एवढं चिडण्यासारखं काय आहे, मुलगा आहे तो. अभय म्हणतात, कशाला? मुलींनाच धोका असतो का? आणि तू इतक्या पटकन नॉर्मल कशी होऊ शकतेस? सूरजने नशेत गाडी चालवताना एका मुलाला धडक दिली. तो मुलगा तर मरणाच्या थोडक्यात वाचला, आणि तो काही साधासुधा मुलगा नव्हता. आदित्य राणा, त्याचा असिस्टंट. तो आदित्य राणाचा उजवा हात आहे, अतिशय जवळचा. देवाचा लाख लाख आभार मान की आदित्य राणाची बायको होती तिथे, जिने सगळं प्रकरण भावनिकरित्या हाताळलं. नाहीतर मी जेलमध्ये गेलो असतो. आपला मुलगाही वाचला. त्याला इतकी मोकळीक देऊ नकोस, त्याला बिघडवू नकोस. ललिता म्हणते, मला समजतंय अभय, रिलॅक्स. तो समजतो सगळं. मी कुठे त्याला बिघडवत आहे? आणि काल जे घडलं ते एक अपघात होता. असं कधीही कुणासोबतही होऊ शकतं. आणि मग हेच दिवस आहेत त्याचे फिरण्याचे. एकदा त्याचं लग्न झालं की जबाबदाऱ्या येतील, मग कुठे वेळ मिळेल लाईफ एन्जॉय करण्याचा? अभय म्हणतात, माहिती आहे, पण मला भीती वाटते त्याला गमावण्याची. तो माझ्या घराचा एकमेव चिराग आहे. माझ्या मोठ्या भाऊ वहिनीची आठवण. त्या भीषण कार अपघातात माझे भाऊ आणि वहिनी गेले. फक्त देवाच्या कृपेने सूरज वाचला. देवाने माझ्या कर्मांची शिक्षा दिली आहे मला. ललिता हळूच कंटाळून पुटपुटली, ओ गॉड, आता पुन्हा स्वतःच्या चुका आठवून बडबड करणार, पकवणार. ना स्वतः झोपेल ना मला झोपू देईल. चल ललिता, काहीतरी बहाणा करून बाहेर निघून जा. अभय, मी सूरजला फोन करते, सांगते की तू लवकर घरी यावा, त्याचे काकाजी त्याची काळजी करतात, असं म्हणत ती रूममधून बाहेर निघाली. ललिता निघताच अभय आपल्या खोलीच्या खिडकीपाशी उभा राहिला, थंड हवांना आपल्या छातीत भरून घेत.